आपण आज आलेलो आहेत शहादा तालुक्यातील काकर्दे खुर्दे या गावात. या गावात नुकतेच शहादाचे प्रांत अधिकारी तसेच तहसीलदार, महसूल विभागाचे पूर्ण पथक इथं चौकशीसाठी आलेले होते. तर इथं जे मुरुम उत्खनन होते त्याच्या संदर्भात तक्रार केलेली होती, त्याची चौकशी करून तहसीलदार आणि प्रांत साहेब हे गेलेत. पण एक बाजू अशी पण आहे की जे ग्रामपंचायत आहे किंवा जे गावकरी आहेत काही, हे आपल्यासोबत आहेत आज. तर यांचेही काय म्हणणं आहे हे पण आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत जे गावाचे सरपंच आहेत, सरपंच ताई यांच्याशी बोलून घेऊ, काय नेमकी काय समस्या आहे. आपलं नाव काय ते?
आशाबाई फुलू ठाकरे.
कोणत्या गावाचे?
काकर्दा.
काय समस्या काय नेमकी, आज का आले होते प्रांत अधिकारी?
आजपर्यंत अधिकारी असे येलातला तर ते जाग नाही करतात, आमला घरकुल नाही करता, जागा पाहिजे. गावना लोकसला 60-70 घर येईल मंजुरीला. आता तेच नाही करता जागा पाहिजे. आता ते जागा बी ना सवारू दिर नसत आणि दोन तीन लोक ते थोडास ते त्रास दिर नसत जाय जायच ना. मग इथलं लोकच ना काय करा ना, दोन तीन लोकच नाही करता.
तर जे तक्रारदार आहेत हे यांचे म्हणणं आहे की जे मुरुम काढतायत ते मुरुमवर कारवाई व्हायला पाहिजे अशी तक्रार आहे. तर तुमच्या ग्रामपंचायतच्या याच्यावर काय आक्षेप आहे का?
नाही, आमने ग्रामपंचायतवर काही नाही. आमले फक्त घरातले जागा जाऊ जे घर घर बांधायला वाचता रस्ता पाहिजे भो, घरे बांधे द्या, रस्ता करे द्या, आमना लोके सांगताच भो. डब्बर लागी, मुरुम लागी. अहो मुरुम काही तीन लईसू, डब्बर काही तीन लईसू आमू घरकुल ना इथला पैसा येत, इथला पैसा पुरवडत ना दूर त्यांना याला.
किती घरकुल आलेले आहेत तरी?
60 एक येईल.
60 एक आहेत. त्यांच्यासाठी डब्बर लागणार आहे.
हा, त्यांकरता डब्बर मुरुम.
सुदाम किसन दिले, माझ्या काकर्दा दिगरचे मी.
काकर्दा दिगरचे आहेत तुम्ही. तर तुम्ही आज कायसाठी या गावात आणि या प्रांत अधिकारी आणि तहसीलदार जवळ आले होते?
आम्हाला फक्त डब्बरचे पाहिजे आम्हाला.
डब्बर पाहिजे.
त्याकरिता आलेलो आहे आम्ही आणि या ठराव पण दिलेला आहे आम्ही.
जे तक्रारदार आहेत, तक्रार केल्यानंतर डब्बर काढणं हे बंद झालेलं आहे आणि तुम्हाला तुमच्या घरी थांबलेलं आहे काम.
हा, घरी थांबलेले आहे आम्ही.
तुमचं काय म्हणणं आहे मग?
आमचे घरी बघ सगळं घर पाडले गेलेत आणि आम्ही आता रस्त्यावर उभे आहेत. आमचे मुलं पण पाण्यात आहेत, आम्ही सुद्धा पाण्यात आहेत.
तर डब्बर लवकर-
तर आम्हाला डब्बर लवकर लवकर करून देणे.
बघू शकतात, एका साईडला तक्रारदार आहेत आणि एका साईडला ग्रामपंचायत आणि आजूबाजू परिसरातील जे नागरिक आहेत आजूबाजू गावातील, ते सुद्धा इथं आलेले आहेत. कारण की आमचं घरकुल मंजूर होऊन एवढे दिवस झाले, आम्हाला डब्बर हवे आहेत, जे मुरुम हवे आहे घरकुल बांधण्यासाठी. ते तक्रार केल्यामुळे कुठंतरी इथं जे ठेकेदार आहेत त्यांनी हे बंद केलेले आहे वरून आदेशानुसार. तरी यांचे एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर ते चालू करून आमचं घरकुल आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू. कारण सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत आणि कोणाचे लग्न, कोणाचे काही कार्यक्रम असतात, या अनुषंगाने घरकुल हे लवकरात लवकर पूर्ण व्हावे या संदर्भात आज पूर्ण आजूबाजूचे गावकरी तसेच या गावातील सरपंच, सदस्य, प्रतिष्ठित व्यक्ती इथं जमा झालेले आहेत. आपलं नाव काय?
मुकेश कुलाट. काकर्दे खुर्दे उपसरपंच.
उपसरपंच.
हो.
तर काय नेमकं प्रकरण काय आहे आणि याच्यावर तोडगा कसं निघणार आहे, काय कसं बघता तुम्ही?
सर, ते आमच्या गावात गरीब लोक आहे, आदिवासी बांधव, त्यांना सगळ्यांना घरकुल सबरीचे आणि मोदी आवास योजनाचे आलेले आहे. पण त्यांच्याकरता जागा उपलब्ध नव्हती, त्यामुळे जागा सवारायला गेलो होतो, पण तिथं पण त्यांनी अडवलं आम्हाला. आणि त्यांचे म्हणजे जे सवारत होते ना, ते डायरेक्ट बंद करून दिले. इथं खोरायचे नाही, इथं असे शासकीय जागा आहे असे सांगले. पण ते पेसा अंतर्गत काकर्दा खुर्द गाव आहे आणि ग्रामपंचायतचा आमचा ठराव केलेला होता, तो तहसीलदार साहेबला पण दिला होता, सर्कलना, तलाठी आपा सगळ्यांना देऊन, तरी पण ते लोक आम्हाला त्रास देतात. आणि आमू जे हे सगळे आपले बांधव आहे ना, त्यांनी बसून आमू ठराव केला होता आणि विचार वो एक गावाचे गावात आपसात मिटावून टाकू, वाद नका घाला, गरीब लोकांना घरे बांधायला अडचण होते, पण तरी ते वारंवार त्यांचं प्रकरण चालू ठेवतात ते.
ते चालू आहे. यांच्या मागे त्यांचा उद्देश काय असेल, काय वाटतं तुम्हाला?
त्यांचा उद्देश साहेब गरीब लोकांना त्रास द्यायचा हेच आहे दुसरा उद्देश.
हे.
हा, त्याच्यामुळे ते होऊ नाही देऊ राहिले ना साहेब घरी नाही.
त्यांचं म्हणणं आहे आम्हाला मेंढ्या चारण्यासाठी जागा नाही राहिली असं त्यांचंच म्हणणं.
नाही, ते मोकळे चारून राहिले ना सर, त्यांना वाडग्या मेंढी करता स्पेशल प्लॉट काढून दिलेले आहे. आणि वनीकरण आहे ना, वनीकरण मध्ये बी मन मोकळे चरून राहिले, झाडे लावलेले होते तिथे पण ते एकदम सुट्टे चारून राहिले ते.
असं आहे का?
काही नाही त्यांना कोण बंधन, कोणच सरपंच साहेबने किंवा उपसरपंच, सदस्य किंवा गावकरी कोणच अडवत नाही त्यांना.
असं आहे. त्यांचं म्हणणं हेच होतं की आम्हाला जे मेंढे चारण्यासाठी हे जागा उपलब्ध करू देत नाही, याच्यामुळे त्यांनी तक्रार केली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आपण बघत आहेत की आज उपसरपंच यांनी खुलासा केला आहे की सदर जे मेंढपाळ आहेत यांना आम्ही मुबलक अशी जागा करून दिलेली आहे, तरी सुद्धा ते मुद्दामहून या प्रकरणात हात घालतायत, तक्रार करतायत आणि नाहक जे गरीब गरजू लोक आहेत त्यांना त्रास देण्याचे काम त्यांच्याकडनं करण्यात येत आहे असं ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व गावकरीमार्फत सांगण्यात आलेले आहे.
जे गरजू आदिवासी आहेत, गरीब आहेत, त्यांचे घरकुल आज अपूर्ण पडलेले आहेत, त्यांचा संसार आज उघड्यावर आहे. अशाच गरीब व गरजूसाठी लढणारे जे संघटना आहेत, भारत आदिवासी संविधान सेना, ती संघटनाने एक पाऊल पुढे काढलेलं आहे या लढा देण्यासाठी. तर संघटनाचे अध्यक्ष, शाखा अध्यक्ष, आपण त्यांच्याशी बोलू. नाव काय आपलं?
माझं नाव अनिल रमण भेल, राहणार खापरखेडा. मला पद नियुक्त केलेलं आहे शहादा तालुका अध्यक्ष, भारत आदिवासी संविधान सेनामार्फत. तर इथं काकर्दा गावात, माझ्या गावाजवळच आहे, आदिवासी माझं पूर्व बांधव आणि आदिवासी जिल्ह्यामधला एक छोटंसं गाव, त्या गावात 75% आदिवासी आहेत. त्या लोकांना हे ठेल्लारी जे आहेत, या लोक माझ्या आदिवासी बांधवांना घरकुलासाठी वंचित ठेवण्याचं काम करत आहेत. तर तरी सुद्धा माझं आदिवासी बांधवांना काही त्रास आला आणि त्यांना जागापासून वंचित केलं आणि त्यांना घर बेघरपासून वंचित केलं, तरी आम्ही या एवढ्या 2 दिवसात मोठा आंदोलनचा इशारा देतो.
आपण बघू शकतात की जे संघटना, आदिवासी संघटना, हे आदिवासी संघटना सुद्धा आज रस्त्यावर उतरलेले आहेत आणि जे बांधव आहेत, आदिवासी बांधव, यांना कुठल्याही प्रकारची अडचण झाल्यास, घरकुलाच्या बांधण्यासाठी त्रास झाल्यास आम्ही पूर्ण संघटना जिल्हाभर आंदोलन करू, उपोषणाला बसू, असं त्यांनी आज इशारा देण्यात आलेला आहे. तर आपण येत्या काळात बघू, शासनाने मार्फत गावकऱ्यांच्या किंवा संघटनाची बाजू घेते का सदरील तक्रारदाराची बाजू घेते, हे पण बघण्यासाठी पूर्ण जिल्हा उत्सुक आहे. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.